नमस्कार मंडळी, तर कशा आहात सर्व? नक्कीच मजेत असाल. तर स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर इथे सकाळीच व्हिडिओ शूट करायला घेतलं होतं. सकाळच्या जवळपास आता 7:30 होत आले होते. आंघोळ वगैरे झाली होती आणि घरातली मी क्लिनिंग वगैरे करून घेतली होती सकाळी झाडू वगैरे मारून. कारण की असं होतं की सकाळी 5:30लाच पिण्याचं वगैरे पाणी येत असतं, त्यामुळं मग लवकर पाण्यासाठी उठायला लागतं. मग पाणी वगैरे झाले की मी लवकरच आंघोळ करून घेते. घरी क्लीन होतं आणि खूप फ्रेश वाटतं सकाळी. आणि देवपूजा वगैरे करून घेते आणि उठल्याबरोबर लगेचच एक लाडू किंवा मग साधारणतः एक ग्लासभर कोमट पाणी वगैरे घेते. त्यानंतर मग छान पूजा वगैरे केली, देवपूजा. खूप फ्रेश प्रसन्न वाटत होतं. आणि त्यांनी अगरबत्ती आणली होती नवीन आळंदीवरून, ती तर खूपच भारी होती.
गुड मॉर्निंग, तर कशा आहात सर्व? नक्कीच मजेत असाल. तर आज सकाळ सकाळ व्हिडिओ सुरुवात करते मी. तर आता मी दूध तापत ठेवले माझ्यासाठी आणि आंघोळ वगैरे आणि घरी क्लिनिंग झालं आहे आणि देवपूजाही आवरली मी आत्ता. आणि आंघोळ करून मी नॉर्मल असं स्किन केअर केलं आहे मी आत्ता.
लिप बाम वगैरे लावत असते आणि सनस्क्रीनही लावून घेते.
जस्ट मॉइश्चरायझर लावलं आहे आणि लिप.
तर मी लॅक्मेची सनस्क्रीन यूज करते. लवकरच मी चेंज करणार आहे, तर ते तुमच्यासोबत शेअर करेल. त्यानंतर मग साखर वगैरे काढून घेतला, साखर संपलेला होता.
तर आता मी दूध घेते आणि त्यानंतर थोडंसं रीडिंग करते. म्हणजे इन्स्टावरती जे कोट्स वगैरे येतात ना, तर तेच वाचत असतं मी. आणि बुक्स मागवायचे तर लवकरच मी the secret book मागवणार आहे आणि खूप जास्त एक्सायटेड आहे मी त्याच्यासाठी. मागवायचे खरं, पण मी विसरते बऱ्याचदा आणि दुसरेच मागवून घेते असं होतं आहे. पण आता ह्यावेळेस मी नक्कीच मागवणार आणि जेव्हा कधी येईल मी तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल त्याचा रिव्ह्यू. आणि जे बघा आपल्या इन्स्टावरती काही पेजेस असतात ते बुक्सचे वगैरे फोटो, काही जर त्याचे महत्त्वाचे मुद्दे वगैरे असतात बघा, त्याचे फोटो वगैरे इन्स्टावरती पेजेस आहेत काही, तर ते सेंड करत असतात तिथे, तर तेच मी सेव्ह करून ठेवत असते आणि जेव्हा कधी वेळ भेटेल मला तेव्हा मी वाचत असते.
म्हणजे वेगळं काही असं बुक्स घ्यायची गरज नाही, आपण तिथूनही बुक्स वाचू शकतो. म्हणजे एक वाचल्यासारखंच आहे. एक 8 किंवा 9 पानं असे असतात त्यांचे, तर ते 8-9 फोटो तिथं अपलोड करतात त्या पेजवरती. मग तेच मी बघते आणि तेच वाचत असते. म्हणजे पूर्ण प्रॉपर एक पेज पण असतं आणि काय.
तर जसं की मी आत्ता बोलले ते पेजेसबद्दल इंस्टाग्रामचे, तर तुम्ही तसे वाचू शकता. खूप छान वाटतं. रोज थोडंसं तरी रीडिंग केलं पाहिजे आपण, एक 8 ते 9 पेज तरी, किंवा अगदीच 1-2 पेज वाचले तरी चालते. सध्या खूप धावपळीच्या जीवनामध्ये वेळ आपल्याला एवढासा नसतो आणि गृहिणींचं म्हटलं की घरातल्या कामात वेळ जातो. तर आपण स्वतःसाठी थोडंसं वेळ काढला पाहिजे, थोडंसं रिलॅक्स झालं पाहिजे. आणि रोजच्या उठण्याच्या टाईमच्या एक 10 किंवा 15 मिनटं जरी तुम्ही आधी उठलात तरी ते तुमच्यासाठी तुम्ही 15 मिनटं देऊ शकता आणि खूप छान दिवस जातो. मीही तेच करते. आता मस्त मी माझं दूध एन्जॉय करते. चहा तर मी बोललेच की बंद करणार आहे लवकर, त्यामुळे चहा तर नाही घेत, तर दूधच मी छान एन्जॉय करत होते. बाहेर छान पक्ष्यांचा किलबिलाट आवाज येत होता, तेच बघत होते मी आणि खूप फ्रेश वाटतं. आणि मला तरी हे टाईम खूप जास्त माझ्यासाठी महत्त्वाचा वाटतो. मेंटल हेल्थ ही खूप जास्त गरजेची आहे आपली आणि पॉझिटिव्ह राहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आता सध्या, कारण की आजूबाजूला एवढे निगेटिव्ह लोकं असतात की खूप ते जास्त त्यांमुळे आपल्याला त्रास होतो, त्यांचे विचार वगैरे खूप आपल्याला पटत नाहीत. तर तुम्ही स्वतःसाठी थोडा तरी वेळ काढा, फॅशन जपा, खूप जास्त महत्त्वाचं आहे. तरी मी कस्टमरचे 2 ब्लाऊज रेडी करून दिले होते, लग्नासाठी हवे होते त्यांना. दुपारी वैजयंतीला घ्यायला गेले तेव्हा मग मेडिकलमधनं ध्रुवासाठी औषध घेऊन आलेले आणि त्याचबरोबर आईस्क्रीमही आणली होती. तर तिने तरी जेवणाच्या आधी संपवली, मी त्यानंतर जेवण वगैरे करून घेतलं. खूप छान भाजी झाली होती, आंबट चुक्याची भाजी केली होती ती. खूप छान टेस्टी लागते, नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. नंतर मग इव्हिनिंगला चहा वगैरे त्यांच्यासाठी बनवला आणि मी दूध घेतलं. त्यानंतर मग मसाले भात बनवला होता, हिरव्या मिरची टाकून, खूप छान लागतो तो. आणि त्याचबरोबर गाजर हलवाही बनवला होता. तर गाजर हलवा बनवण्यासाठी मी गाजर छान किसून घेतले होते बारीक खिचणीने आणि ड्रायफ्रूट त्यामध्ये ॲड केले. कढाईमध्ये अगोदर 2 चमचे तूप घातलेले मी मोठे आणि नंतर छान गाजर परतून घेतले, ड्रायफ्रूटही त्यासोबत परतवले आणि गरजेनुसार त्यात साखर ॲड केली. छान तेही त्याच्यामध्ये परतून घेतलं आणि 2-4 मिनटं त्याला वाफू दिलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी दूध ॲड केलं. खूप टेस्टी झाला होता गाजरचा हलवा आणि मी नेहमी ह्याच पद्धतीने करते. खूप झटपट रेसिपी आहे आणि टेस्टी खूप छान लागते. तूप नक्की त्यामध्ये ॲड करा. त्यानंतर मग ध्रुवसाठी नाचणी सत्व बनवलं होतं संध्याकाळी. त्याला जास्त काही भूक नव्हती, आधी त्याने थोडंसं फ्रूट खाल्ले होते त्यामुळे. तर इथे त्याला पाहिजे होतं आणि गरम होतं, मी घेऊ देत नाही, त्यामुळे त्याला ते सोडायचं होतं. आणि तसंच जेवण वगैरे करून झाल्यावर मग मी छान माझंही जेवण वगैरे आवरून घेतलं आणि मग तूप बनवायला घेतलं होतं.
तर इथे आपलं तूप बनायला चालू झालं होतं आणि त्यानंतर मग स्किन केअर करायला घेतलं होतं आणि छान असं तूप झालं होतं, एवढंच की थोडंसं डार्क झालं होतं. तर मी जे काही मेडिकलमधनं स्क्रब वगैरे आणले होते, फेस मास्क वगैरे, ते खूप छान रिझल्ट आला. मी फर्स्ट टाईम ट्राय केलं तूप, तर काहीसा असा रिझल्ट होता, स्किन खूप ग्लो करत होती.
आता.
तर कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.